वैजनाथ बनपलवार.
हॅलो.
ए गंडल, माझी राणी.
काय म्हणते राणी, सांग.
राजा आहे तुझा.
हा.
धनंजय मुंडे बोलतोय.
हो हो, बोल ना.
बोल ना.
अहो बोला हो, तो मित्र म्हणल्यावर काय, लंगोट यार म्हणल्यावर काय?
काय झालंय तुला? तू राजाचे पैसे घेऊन इकडे फिर तिकडे फिर.
राजाचे पैसे मी कधी नेले?
आणि आता प्रवेशाच्या कार्यक्रमाला त्या शाण्याला गण्याला गल्लीतून घेऊन जायचं.
नाही आता आता त्या भाऊ आता त्याचं इतकं 40 वर्ष दोस्ताना आहे माझा त्याचा.
आणि माझा आणि तुझा किती वर्षाचा आहे? लहानपणी तू होतास का मी होतो तुझ्यासोबत?
नाही होता ना तू पण. ऐक ना, काय झालं, राजाभाऊन माझं लय केलं बाबा, हद्दीच्या बाहेर केले.
हे बघ, तू जर इथे येऊन माझ्या विरोधात काम करत केलास तर आपली एवढी इतक्या वर्षाची मैत्री आहे.
हा. हम्म हम्म.
वैजवांना
हा हा.
ठीक आहे, बरोबर होणार नाही, एवढंच आहे.
नाही नाही नाही, ते कसं आहे आता काही गोष्टीसाठी आता मी नंतर तुम्हाला बोलतो निवांत.
तू जर माझी गल्ली डिस्टर्ब केलीस,
हम्म हम्म.
माझी गल्ली ती.
नाही नाही, ते संबंधच नाही.
हा.
काय गल्ली आपल्या काय बी, मी सांगतो तुम्हाला राईट.
नीट राहा, फक्त एवढंच सांगायला लागलो, बस, जास्त नाही.
नाही नाही, राईट सांगतो.